हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त या कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 39वी कथा आज आपण ऐकूया. श्री ललित किशोरीजी व श्री ललित माधुरीजी हे दोघेही आपण ह्याच्या आधीची जी कथा ऐकली श्री गल्लूजी महाराज यांचे शिष्यच होते आणि हे दोघे सख्खे भाऊ होते. त्यांच्या जीवनाची ही एक सुंदरशी कहाणी आता आपण ऐकूया. सन 1857 ह्या सालातली एक संध्याकाळ होती. त्या काळामध्ये 1857च्या बंडामध्ये भारतीय सेनानी हे हरलेले होते आणि त्यातील मुख्य आरोपींना पकडून पकडून शिक्षा दिलीच गेलेली होती. पण आता ब्रिटिश सरकार हे बाकीच्या राहिलेल्या लोकांना पकडत होतं ज्यांनी ह्या विद्रोही यांना मदत केलेली होती. कारण त्यांच्या दृष्टीने हा देशभक्तीचा लढा नव्हता, तर हा एक सरकारविरुद्ध विद्रोह होता. यामध्ये वृंदावन येथील शाह कुंदनलाल म्हणजेच श्री ललित किशोरीजी यांच्यावरती पण या बागियांचा साथ दिला असा आरोप होता. त्यांच्या नावाने सरकारने वॉरंट काढलं. आता त्यांना म्हणजे कुंदनलाल ह्यांना वृंदावन येथून निघून मथुरा येथील कचेरीमध्ये हजर राहायला हवं होतं. ते वृंदावन येथून नावेच्या मार्गाने निघाले. नावेत बसून त्यांच्याबरोबर अगणित भक्त होते. त्यांच्याबरोबर कीर्तन करत त्यांनी नावेचा प्रवास पार केला. नावेतून उतरून मथुरेच्या पोलीस कचेरीपर्यंत सुद्धा हे सगळेजण कीर्तन करतच पोचले. आज मॅजिस्ट्रेट समोर कुंदनलाल यांना उभं केलं जाणार होतं. कोर्ट लोकांनी खचाखच भरलेलं होतं. सर्वांच्या चेहऱ्यावरती अतिशय उदासी पसरलेली होती. सगळेजण कुंदनलालजी यांच्यासाठी भगवंताची प्रार्थना करत होते. पण स्वतः कुंदनलालजी मात्र अत्यंत शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावरती पश्चात्तापाचा किंवा भयाचा लवलेशही नव्हता. अगदी निरुद्विग्न असे उभे होते ते. आणि जणू काय हे दुसऱ्याच्या आयुष्यातलं चाललं नाटक ते पाहतायत आणि ही लीला आपल्याला प्रभू दाखवतायत अशा तटस्थ भावानी ते सगळ्या घटनांकडे पाहत होते.
या काळामध्ये त्यांच्या मनातले भाव त्यांनी नंतर एका कवितेमध्ये अशा प्रकारे उतरवलेले आहेत. श्री वन विथिन के प्यारे हम दबते नहीं सवारों से, मिहतर हू से कमतर यद्यपि बिहतर शाह हजारों से, भौह निशाने चढ़ी क्या डरना तलवारों के वारों से, ललित किशोरी दर पर हाजिर खतरा क्या सरकारों से. अशी त्यांच्या मनाची अवस्था होती. ते मनात म्हणत होते की ह्या श्यामसुंदराच्या भुवयांचं किंवा नजरेचं जे अस्त्र आहे त्याच्यापेक्षा आणि धारदार कोणचं अस्त्र आहे ह्या जगामध्ये? एकदा जो त्या नजरेचा शिकार झाला त्याला आता तलवारांच्या आणि सवारांच्या पासून काय भीती वाटत असणार? कोर्टाचं कामकाज चालू झालं. शाह कुंदनलाल यांना शपथ दिली गेली. थोडा वेळ कोर्टामध्ये एक गंभीर शांतता पसरली आणि मग इंग्रजी मॅजिस्ट्रेटचा गंभीर स्वर त्या कोर्टामध्ये घुमला. कुंदनलाल, तुम बागी हीरा सिंह को जानता है? जी सरकार. तुम गदर के वक्त उसको उसका सब आदमी को अपना घर रखा, उसका खातिर किया? जी सरकार. तुम जानता है कि बागी का साथ देना जुर्म है? जी सरकार. तुम जानता है उसका सजा क्या है? जी सरकार, फांसी. ऐसा जानकर फिर तुम उसका साथ क्यों दिया? कुंदनलाल शांतपणे म्हणाले, सरकार, मैंने उसका साथ नहीं दिया. साम दाम से उसको अपने वश में कर व्रज को उसकी लूटपाट से बचा लिया. मैंने एक ओर अपनी सैन्य शक्ति का प्रदर्शन किया, दूसरी ओर उसकी आवभगत कर उससे वचन लिया कि वह व्रज क्षेत्र में किसी प्रकार का उपद्रव नहीं करेगा. राजा का फर्ज है प्रजा की रक्षा करना और प्रजा का फर्ज है राजा की सेवा करना. मैंने व्रज में आपकी प्रजा की रक्षा कर और बागियों की मार काट से उसे बचाकर प्रजा के प्रति अपना फर्ज अदा करने में सरकार का साथ दिया, बागियों का नहीं. मॅजिस्ट्रेट म्हणाले, तुम बहुत होशियार है, बात बनाकर अपना कसूर छिपाना चाहता है, तुमको फांसी जरूर होना चाहिए.
कुंदनलाल म्हणाले, "सरकार, आप मालिक है, फांसी देना चाहे तो दे, पर फांसी पर चढ़ने के पहले मुजरिम से पूछा जाता है वह क्या चाहता है. मैं आपको बता दूं कि मैं क्या चाहता हूं. मुझे फांसी वृंदावन में दी जाए और फांसी के समय हरिनाम संकीर्तन सुनाया जाए. यदि आपने इस प्रकार फांसी दी तो मैं उसे सजा नहीं मानूंगा, आपका इनाम मानूंगा." आता मॅजिस्ट्रेटला आश्चर्य वाटलेलं होतं, म्हणून त्याने विचारले, "तो तुम ऐसा फांसी को तैयार है?" "जी सरकार." कुंदनलालजी यांची निर्भयता आणि धर्मपरायणता पाहून मॅजिस्ट्रेटच्या मनामध्ये आता विश्वास उत्पन्न झाला की हा कुंदनलाल माणूस जे काय सांगतोय ते खरं आहे, त्याच्यामध्ये कृत्रिमता, खोटेपणा अजिबात नाही आहे. अशा प्रकारे विश्वास होऊन त्यांनी लगेच कुंदनलाल यांना निरपराध घोषित करून सोडून दिलं. कोण होते हे कुंदनलाल आणि कुठले होते? शाह कुंदनलाल यांचा जन्म कार्तिक कृष्ण द्वितीया संवत 1882 रोजी लखनौ येथे झाला. त्यांच्या वडिलांचं नाव होतं शाह गोविंदलालजी. त्यांचे आजोबा म्हणजे पितामह शाह बिहारी लालजी हे लखनौचे एक अत्यंत श्रीमंत असे गृहस्थ होते. तेथील नवाबाने त्यांना शाह ही उपाधी दिलेली होती. शाह फुंदनलाल हे कुंदनलाल यांचे छोटे भाऊ. ते त्यांच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान होते. त्या काळामधील आवश्यकतेनुसार या दोन्ही भावांना फारसी भाषेचं शिक्षण दिलं गेलेलं होतं आणि ते दोन्हीही भाऊ फारसी भाषेचे पंडित झालेले होते. पण त्यांना फक्त फारसीच येत होतं असं नाही, तर हिंदी, पंजाबी, गुजराती, बंगला भाषा ह्यासुद्धा त्यांना अत्यंत चांगल्या प्रकारे येत होत्या. ह्या दोन्ही भावांचं कृष्णावरती अतिशय प्रेम होतं. कृष्णलीलेचं तर त्यांना वेडच होतं. कृष्णलीला चिंतनाचा त्यांना छंद होता आणि हे दोघेही व्रजभाषा आणि उर्दू यामध्ये कृष्णलीलेचं गान करीत असत, स्वतः त्याच्यावर कविता रचत असत. शाह कुंदनलाल हे श्री ललितकिशोरी ह्या टोपण नावाने आणि शाह फुंदनलाल हे ललित माधुरी या नावाने कविता लिहित असत.
श्री ललित किशोरीजी यांच्या ललित कवितांचा संग्रह अभिलाषा माधुरी या नावाने प्रकाशित झालेला आहे. शाह बिहारीलालजी हे सुद्धा म्हणजे त्यांचे आजोबा हे सुद्धा कृष्णाचे भक्तच होते आणि ही कृष्ण भक्ती या दोघांना वारशामधूनच मिळालेली होती. त्यांनी आपला इष्टदेव श्री राधारमण लालजी यांचं एक नवीनच मंदिर बांधलेलं होतं. त्याची देखभाल करण्यासाठी किंवा ते कसं झालंय हे पाहून येण्यासाठी त्यांनी आपल्या ह्या दोन्हीही नातवांना वृंदावन येथे पाठवलं. संवत 1906च्या सुमारास साधारण हे दोघेजण वृंदावन येथे गेले आणि त्या आपल्याबरोबर त्यांनी आपल्या आजोबांनी दिलेलं एक सोन्याचं सिंहासन श्री राधारमणजी यांच्यासाठी नेलेलं होतं. <clears throat> खरं तर लहानपणापासूनच या दोघा भावांना वृंदावन येथे जाण्याची अत्यंत लालसा होती आणि या निमित्ताने त्यांना हा सुअवसर, सुयोग अचानक अनायास मिळाला. तिथे एक महिना ते राहिले आणि तिथे राहून व्रजभूमीतील श्रीकृष्णाच्या लीलास्थलींचं त्यांनी अत्यंत विस्तारांनी दर्शन घेतलं. त्यांचं मन त्या व्रजभूमीमध्ये इतकं रमलं की मनात त्यांच्या घरी परतण्याचा विचार तर जाऊच दे, साधी घराची आठवण झाली किंवा घरी आपल्याला जायला लागेल असं मनात जरी आलं तरी त्यांना खूप दुःख होई. पण तिथेच कसं राहणार? आपले आई-वडील आणि आपले आजोबा यांच्या धाकामुळं <clears throat> अर्थातच त्यांना परत जावं लागलं लखनौला. ते लखनौला आपल्या घरी परत तर गेले, पण त्यांचे पंचप्राण जरूर वृंदावनामध्येच अडकून पडले. वृंदावन येथे कायमचं राहायला जावं ही त्यांच्या मनातली उत्कंठा आता दिवसेंदिवस वाढू लागली. ते नेहमी अशा कल्पनेमध्ये रमत असत की केव्हा आपण त्या वृंदावनामध्ये जाऊ आणि राधाकृष्णाच्या नावाचा जप करत तिथे कायमसाठी राहू. आपल्या अंगावरती, आपल्या कपाळावरती व्रजभूमीची धूळ टिळ्यासारखी लावून आपण त्या वृंदावनातील कुंजांमध्ये सुखपूर्वक भ्रमण कधी करू, ही अभिलाषा त्यांच्या मनामध्ये दिनप्रतिदिन तीव्र वेगाने वाढत होती. मग ती कवितेमध्ये सुद्धा उतरणारच ना. एका कवितेमध्ये त्यांनी लिहिलेलं आहे, जपौ जुगल नित नाम सुचिन पल बसौ सदा वृंदावन खोरी, छापौ छाप अंग व्रज रज की भ्रमत रहौ कुंजन की ओरी.
आसरो आस वासना मेरे दृढ करी मन यह ललित किशोरी, रहौ चैतन्य चंद्र चिंतामणी चरण चारु नख चंद्र चकोरी. पण त्यांना माहिती होतं की असं कायमचं वृंदावनामध्ये राहणं हे वृंदावनाची आधीश्वरी वृषभानु दुलारी श्री राधाराणी हिच्या कृपेशिवाय संभव होत नाही. आणि म्हणून वारंवार वृषभानु दुलारी राधाराणीला ते निरंतर अशा प्रकारे प्रार्थना करू लागले. श्री वृंदावन वास दीजिये आसय है वृषभानु दुलारी, वंशी वट तट नट नागर संग करत केली अवलोकं प्यारी. अशा प्रकारे वृंदावन येथे आपल्याला राहायला मिळावं ही त्यांची मनीषा दिवसेंदिवस वाढू लागली. आता ही त्यांची प्रार्थना वृषभानु दुलारींनी ऐकली का आणि त्यांना वृंदावन येथे राहायला जाण्याचं भाग्य कसं मिळालं ह्याची कहाणी आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.